नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे इंग्रजी-मराठी विरुद्धार्थी शब्द. पाहूया तर पहिला शब्द हॅपी, सॅड. त्याचा मराठी अर्थ काय होतो? आनंदी, दुःखी. पुढचा शब्द आहे हॉट, कोल्ड. त्याचा मराठी अर्थ होतो गरम, थंड. पुढचा शब्द आहे हाय, लो. त्याचा मराठी अर्थ होतो हाय म्हणजे उच्च आणि लो म्हणजे कमी. पुढचा शब्द आहे हार्ड, सॉफ्ट. त्याचा अर्थ होतो कठीण, मऊ. हेवी, लाईट, जड, हलका. पुढचा शब्द आहे हेल्दी, सिक आणि त्याचा मराठी अर्थ आहे निरोगी, आजारी. पुढचा शब्द आहे हिरो, विलन आणि त्याचा मराठी अर्थ आहे नायक, खलनायक. पुढचा शब्द आहे ऑनेस्ट, डिसऑनेस्ट आणि त्याचा मराठी अर्थ आहे प्रामाणिक, अप्रामाणिक. पुढचा शब्द आहे ब्लॅक, व्हाईट आणि त्याचा मराठी अर्थ आहे काळा, गोरा. पुढचा शब्द आहे हाईड, सीक आणि त्याचा अर्थ आहे मराठी अर्थ लपवणे, सापडणे. Thank you my friends. पहा, वाचा, लिहा.